ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तोतया आयएएस अधिकाऱ्याला गुहागर पोलिसांनी घेतले ताब्यात. मी भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाचा थलसेनाचा आयएएस अधिकारी असल्याची बतावणी करून एक तरुण गुहागर तालुक्यातील जानवळे गावामध्ये काही दिवस फिरत होता. मात्र तो अचानकच लोकांना शिवीगाळ व धमकी देऊ लागल्याने लोकांना त्याचा संशय येऊ लागला. लोकांनी लागलीच गुहागर पोलीस स्टेशन येथे संपर्क करून याबाबत माहिती दिली.
गुहागर पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणाऱ्या महिला पोलीस नाईक स्वामिनी नाटेकर यांनी फिर्याद दिली. संशयित आरोपी प्रथमेश शांताराम येवले, वय वर्ष पंचवीस, मूळ राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार जानवळे, तालुका गुहागर यांच्यावरती बनावट I A S या पदाचे ओळखपत्र तयार करून लोकांना शिवीगाळ करून धमकवल्याप्रकरणी कारवाई केली आहे. प्रथमेश येवले या तरुणाने I A S या पदाचे बनावट पत्र तयार करून जानवडे गावातील अनंत नंदन पार्क जानवडे या सोसायटीमध्ये राहणारे अनिल रहाटे, राम गौंदा, भीमराव संपकाळ व अन्य काही रहिवाशांना मी I A S अधिकारी असल्याची बतावणी करून शिवीगाळ व धमकी दिली. या प्रकरणी गुहागर पोलिसांनी बनावट I A S अधिकारी प्रथमेश येवले याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याची सखोल चौकशी केली असता अधिक तपास गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Bhopale हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.